आतापर्यंत सरकारने दोन हेक्टर पर्यंत nuksanbharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली आहे किंवा ती टप्प्याटप्प्याने जमा होते आहे. आणि काल वीस ऑक्टोबरला नवीन एक शासन निर्णय आलेला आहे, त्याच्यामध्ये तिसऱ्या एका हेक्टर संदर्भातली माहिती आणि त्या संदर्भातल्या निधीची तरतूद केलेली आहे. म्हणजे ज्यांना आता दोन हेक्टरचे पैसे मिळाले त्यांना परत अजून एका हेक्टरचे पैसे जमा होणार आहेत. अशी तीन हेक्टरची मर्यादा जी घोषणा करताना जी आर मध्ये सांगितली होती ती सरकार कंप्लीट करत आहे. सविस्तर आणि थोडक्यात सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी तुमचा फार वेळ घेत नाही, तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर तो कालचा शासन निर्णय दाखवतो. तो शासन निर्णय बघा, तुमचा जिल्हा बघा, त्या जिल्ह्याच्या पुढे तुमची एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित शेतकरी क्षेत्र आणि निधी किती आहे ते तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने आता विभाग वाईज निधी सांगतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये अं, बाधित शेतकरी आहेत तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बारा आणि बाधित क्षेत्र आहे तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक हेक्टर आणि त्यांना निधी आहे तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख रुपये. म्हणजेच काय, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हेक्टर पर्यंत nuksanbharpai जमा झाली होती किंवा टप्प्याटप्प्याने जमा होती आहे आणि त्याच्या मागून आता ही एक हेक्टरची nuksan भरपाईसाठी तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आता अशाच पद्धतीने पुढचं सुद्धा वाचून करणार आहे, ते तुम्ही लक्षामध्ये घ्या. त्यानंतर नागपूर विभागमध्ये तीन हजार नऊशे एकतीस बाधित शेतकरी आहेत आणि सात हजार सहाशे अठ्ठ्याण्णव हेक्टर क्षेत्र त्यांचं बाधित आहे आणि सात सातशे एकाहत्तर लाख पंच्याहत्तर हजार रुपये निधी त्यांना त्या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. त्यानंतर नाशिक विभाग आहे, त्रेपन्न हजार आठशे पंच्याऐंशी बाधित शेतकरी आहेत, पन्नास हजार सहाशे एकोणतीस क्षेत्र बाधित आहे हेक्टर. त्यानंतर त्यांना एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपये निधी नाशिकसाठी वितरित केला जाणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर जी आर दिसतो आहे, ते मी स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला शेअर करतो, त्यावर तुम्हाला ते बघता येईल. त्यानंतर अमरावतीमध्ये एकशे एकतीस कोटी छप्पन लाख रुपये निधी देण्यात आलेला आहे. पुणे विभागामध्ये एकशे तीन कोटी रुपये निधी देण्यात आलेला आहे. कोकण विभागामध्ये अकरा शेतकरी आहेत, चोवीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे, निधी दोन लाख सोळा हजार देण्यात आलेला आहे. राज्यातील एकूण सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकरी आहेत, सहा लाख छप्पन हजार तीनशे दहा हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि त्यासाठी निधी हा सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार रुपये वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि आतापर्यंत शासनानं आठ हजार कोटी रुपये वितरित केलेले आहेत. आता मी तुम्हाला स्क्रीनवर तो जी आर दाखवतो आहे, म्हणजे जी आर वरती आहे, ही खालची आकडेवारी आहे, ती आकडेवारी मी तुम्हाला दाखवतोय. त्या आकडेवारीनुसार तुमचा जिल्हा आहे, बाधित शेतकरी संख्या आहे, बाधित शेतकऱ्यांचं किती हेक्टर नुकसान झालं ते आहे आणि त्यांना nuksanbharpai त्या जिल्ह्याला किती मिळणार ते आहे. आणि एकंदर यांनी चार हजार रुपये हेक्टर प्रमाणे nuksanbharpai टाकलेली आहे. तर त्या दरम्यान अजून दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होऊ शकतात. कशाच्या माध्यमातून, परत एकदा सोप्या भाषेत सांगतो की सरकारनं घोषणा करताना जी आर करताना तीन हेक्टरची मर्यादा सांगितली होती. सरकार असं म्हणालं होतं की दोन हेक्टर एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे आणि एक हेक्टर आम्ही राज्याकडनं तुम्हाला देतो आहोत, असे तीन हेक्टर आहे. तर त्या दोन हेक्टरचे आधी जी आर निर्गमित झालेले आहेत आणि एक हेक्टर राहिला होता, तर त्या एक हेक्टरचा जी आर हा एकवीस ऑक्टोबरच्या म्हणजे सॉरी वीस ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आलेला आहे, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे. धन्यवाद. शेती माती संस्कृतीसाठी अशा सोप्या भाषेतल्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा.